पुणे जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या भोर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं रणशिंग आज अधिकृतरित्या फुंकलं गेलंय आणि त्यासोबतच स्थानिक राजकारणात उत्सुकता आणि तापमान दोन्ही वाढलंय. राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी भोरचे श्रद्धास्थान असलेल्या श्री वाघजाई मातेचं दर्शन घेऊन भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचार मोहिमेची सुरुवात केली आहे. जरी राज्यात महायुतीचं सरकार असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकमेकांविरुद्ध थेट लढत देत असल्याने भोरमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. प्रचार सभेत बोलताना चंद्रकांत पाटील यांनी सत्ताधारी पक्षावर अप्रत्यक्षरित्या टीका करत विकासाच्या मुद्द्यावर भर दिलाय. ते म्हणाले की भाजपच्या विकासदृष्टी आणि पारदर्शक जन आधारावर आधारित कार्यपद्धतीमुळे भोर नगर परिषदेत परिवर्तनाचं नवं पर्व निश्चितच सुरू होईल. या कार्यक्रमाला माजी आमदार संग्राम थोपटे, भाजप जिल्हाध्यक्ष शेखर वडणे, निवडणूक प्रभारी राजेंद्र आबा शिळीमकर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय जगताप तसेच भाजपचे सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर भोरमध्ये निधी येईल, पण त्याची अंमलबजावणी नीट होईल का? अधिकारी नीट सहकार्य करतील का? आणि त्यामुळे केंद्रात जे सरकार आहे तेच राज्यात लागतं, राज्यात जे सरकार आहे तेच भोरमध्ये लागतं, तर विकास अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. गेल्या वेळेला संग्रामजींचं पॅनल इथे विजयी झालं, तर त्यांनी जवळजवळ एकशे तीन कोटी एकोणसत्तर लाखाची कामं केली, त्याचा उल्लेख त्यांनी केला. आता त्यांनी येताना मी त्यांना विचारलं, मी लवकर येतो याचं कारण मला थोडी माहिती करून घ्यायची असते. म्हटलं, आता काय करणार आहात? लोक तुम्हाला मतदान करणार आहेत, पण लोक खालची भांडणं पाहतात नाही, मोदी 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 देणार आहेत मतदान, करणार काय तुम्ही? ते म्हणाले इथली एम I D C राहिली आहे मागे, ती आम्हाला पूर्ण करायची आहे, मोठमोठे कारखाने आणायचे आहेत आम्हाला, त्या कारखान्यामध्ये आमच्या तरुण तरुणींना रोजगार मिळाला पाहिजे, आमची पिण्याच्या पाण्याची जी यंत्रणा आहे ती थोडी आम्हाला सक्षम करायची आहे की जेथून जेणेकरून लोकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपेल. आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे रोड खूप केले पण काही राहिले आहेत ते आम्हाला पूर्ण करायचे आहेत.